नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनाची e-KYC 31 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे विधवा महिला व घटस्फोटित महिला. तर या दोन विधवा महिला व घटस्फोटित महिलांची e-KYC कशा प्रकारे करायची, कारण की पहिली जी e-KYC होती तर हाफ e-KYC online पद्धतीने होती आणि उर्वरित डॉक्युमेंट हे अंगणवाडीमध्ये जमा करायचे होते, परंतु अंगणवाडी मध्ये डॉक्युमेंट घेतले जात नव्हते. त्यामुळं हे डॉक्युमेंट कुठं द्यायची अशी चिंता त्या महिलांना लागलेली होती. तर त्यावरती पर्याय म्हणून आता वेबसाईटवरती ऑप्शन पर्याय आलेला आहे. तर पर्याय असा आहे की पहिली जशी प्रोसिजर होती हाफ e-KYCची, तर तशीच आहे ती हाफ e-KYCची प्रोसिजर पूर्ण करायची आणि त्याच्यानंतर पती किंवा वडिलाचे पर्याय जो आहे त्यापैकी आपला जो पर्याय आहे तो आपण निवडून ओके करून घ्यायचा आहे. आणि जो पर्याय निवडलेला आहे आपण, तर त्या पर्यायासाठी काही डॉक्युमेंट आहेत, तर ते कोणते डॉक्युमेंट आहेत? तर मित्रांनो, घटस्फोटित महिलासाठी त्या महिलेचा घटस्फोट झालेला जे कोर्टामध्ये जो डॉक्युमेंट असेल, घटस्फोटचा पुरावा, काहीतरी घटस्फोट झाल्याचा पुरावा असतोच त्यांच्याकडे, तर तो पुरावा प्लसमध्ये आपलं आधार कार्ड व आपलं राशन कार्ड आणि ते घटस्फोट झाल्याचा पुरावा, असे 3 डॉक्युमेंट आपल्याला अंगणवाडीमध्ये जाऊन द्यायचे. त्याच्या अगोदर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने e-KYC करून घ्यायची आणि नंतर ही डॉक्युमेंटची झेरॉक्स प्रत ही अंगणवाडी सेविकेकडे द्यायची. त्यानंतर विधवा महिलांचंही तसंच आहे. विधवा महिलांसाठी लागणार डॉक्युमेंट म्हणजे विधवा महिलांसाठी आपल्याला पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागणार आहे आणि आपले स्वतःचे आधार कार्ड व राशन कार्ड, असे 3 डॉक्युमेंट हे अंगणवाडीमध्ये जाऊन आपण जमा करायचे आणि आपली e-KYC आधी ऑनलाईन पद्धतीने करून घ्यायची आणि नंतरच हे डॉक्युमेंट जमा करायचे. तर मित्रांनो, यासाठी कालावधी 31 डिसेंबर 2025 आहे, परंतु आपण काय करायचं आहे, ज्या महिला आहेत त्यांची e-KYC करून घ्यायची आणि डॉक्युमेंट हे लवकरात लवकर द्यायचे, कारण की अंगणवाडी सेविकांनाही वेळ मिळायला पाहिजे. 31 डिसेंबरच्या आतमध्ये त्यांनाही डॉक्युमेंट हे वरती सबमिट करायचे. त्यामुळं आपण जेवढ्या लवकर प्रोसेस करू तेव्हा लवकर ते डॉक्युमेंट वरती जातील. तर मित्रांनो, ही होती एक महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व ही माहिती इतर मित्रांनाही शेअर करा, कारण की कालावधी फार कमी आहे, 10 ते 15 दिवसाचाच कालावधी आहे. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.